वैरागमधील सौ सुवर्णलता गांधी महाविद्यालयात स्वातंत्र्य दिनाची मिळाली अनोखी भेट. वैराग येथील सुवर्णशांती बहुउद्देशीय मंडळ संचलित सुवर्णलता गांधी महाविद्यालय एक प्रतिष्ठित संस्था असून दरवर्षी स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन अनोख्या पद्धतीने साजरा करतात. यावर्षी स्वातंत्र्य दिन साजरा करीत असतानाच त्यांना स्वातंत्र्य दिनाची अनोखी भेट मिळाली आहे. यामध्ये सामाजिक न्याय केंद्रित राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या स्थानिक खासदार क्षेत्र विकास कार्यक्रमाअंतर्गत सुमारे दहा लाख रुपयांचा निधी संगणक खरेदीकरिता मिळाला आहे. खासदार रामदास आठवले यांचे आभार संस्थेच्या वतीने मानण्यात आले आहेत. सुवर्णलता गांधी महाविद्यालयामध्ये नॅशनल कॅडेट यांच्या वतीने ध्वजाला मानवंदना देण्यात आली. यावेळी सुवर्णशांती बहुउद्देशीय मंडळाचे अध्यक्ष दिलीप शांतीलाल गांधी, सचिव शीतल शिरीष गांधी, सुवर्णा शांती बहुउद्देशीय मंडळाचे डॉक्टर सिद्धांत शिरीष गांधी, श्रीमती अनिता गांधी, वैद्यकीय अधिकारी तांबारे अमोल भूमकर, अरविंद गांधी, माजी सैनिक अमोल धायगुडे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शकील शेख यांच्यासह महाविद्यालयातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
मी डॉक्टर शकील शेख, प्राचार्य, सौ सुवर्णलता गांधी महाविद्यालय, वैराग. आज या ठिकाणी हे सांगू इच्छितो की माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब, सामाजिक न्यायमंत्री, भारत सरकार यांच्या मार्फत आमच्या संस्थेत सुवर्णशांती बहुउद्देशीय मंडळ संचलित सौ सुवर्णलता गांधी महाविद्यालय वैराग यांना दहा लाख रुपयाचा निधी कॉम्प्युटर खरेदी करण्यासाठी प्राप्त झालेला आहे. मी महाविद्यालयाच्या वतीनं, संस्थेच्या वतीनं माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांना खूप खूप धन्यवाद देतो आणि त्यांनी अशाच पद्धतीनं आम्हाला वेळोवेळी सहकार्य करावं अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.